नमस्कार, आयशाच मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी मेथीची मुठिया ही गुजराती पदार्थ आहे, हा मारवाडी गुजराती पदार्थ आज आपण बनवणार आहोत. ह्या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये मेथी बाजारात सहज आणि अगदी जास्त प्रमाणात उपलब्ध होते, तर त्यापासून मेथीच्या मुठिया आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धी मेथी घेतली आहे आणि अर्धी कोथिंबीर घेतली आहे. स्वच्छ पाण्याने बास्केटमध्ये धुवून घेतली आहे आणि आता जितकी शक्य होईल तितकी मी ती बारीक कट करून घेणार आहे. तर मेथी संपूर्ण अशी अगदी बारीक चॉपिंग करून घ्यायची. तुमच्याकडे जर चोपर असेल तर चोपरमध्ये तुम्ही ती कट केली तरीही चालेल. अगदी जास्त शक्य होईल तितकी ती बारीक कट करून घ्यायची आहे. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून आणि ती अशी छान अशी मी कट करून घेतलेली आहे. आता हे कोथिंबीर आणि मेथी मी एका भांड्यात काढून घेतलेली आहे. आता ह्याच भांड्यात आपण काही मसाले घालून घेणार आहोत. तर ह्यामध्ये आता मेथी आणि कोथिंबीर घातल्यानंतर 2 चमचे धना पावडर, 1 चमचा हळद पावडर, अर्धे चमचा लाल तिखट मी घालून घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त त्याचं प्रमाण घालू शकता. आता मी जिरा पावडर 2 चमचे घातलेले आहे. जिरा पावडर घातल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा ओवा घातलेला आहे. ओवा घातल्यानंतर यामध्येच आता 1 चमचा मी पांढरे तीळ घालून घेणार आहे. ओवा आणि पांढरे तीळ अवश्य घाला, याला चव खूप छान येते. ओव्याचा जो फ्लेवर असतो तो छान येतो. चवीनुसार मीठ मी घालून घेतलं आहे. साधारणतः 1.5 चमचा मीठ घातला आहे, कारण आता नंतर यामध्ये मी पिठं घालणार आहे, त्याच्यामुळे मी 1.5 चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आणि आता ह्यामध्ये सगळी पिठं घालून आपण हे एकजीव करून छान असा गोळा मळून घेणार आहोत. तर त्याआधी आता मी बाजरीचं पीठ वापरणार आहे. तुम्हाला जर बाजरीचं पीठ नसेल घालायचं तर तुम्ही ज्वारीचं पीठ घातलं तरी चालेल. तर मी 2 मोठे चमचे बाजरीचं पीठ, 1 मोठा चमचा चणा डाळीचं पीठ आणि त्याचबरोबर अर्धा चमचा म्हणजे साधारणतः 1.5 चमचा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता ह्याचं सगळं एकजीव मी करून घेणार आहे. यामध्ये आता अगदी छान चव वाढावी म्हणून मी अर्धा लिंबू घेतला आहे, तो पिळून मी घेणार आहे. लिंबूचा रस मी अर्धा घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये मी आता 1 चमचा दही देखील घालणार आहे. दह्यामुळे खूप छान चव येते म्हणून दही अवश्य घाला. तर मी 2 चमचे फ्रेश क्रीमी दही घातली आहे आणि आता हे एकजीव करून घेणार आहे. यानंतर आवश्यक असेल तसं मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तर मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि असं याचा छान गोळा होईल या पद्धतीने मी मळून घेतला आहे. 1 मोठा चमचा मी बारीक रवा देखील घालून घेतलेला आहे. रवा घालायचा आहे नंतर, त्याच्यामुळे क्रिस्पीपणाही येतो. आपण दही घातली आहे आणि त्यानंतर रवा देखील घालून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित असं छान गोळा मळून याच्या मुठिया ज्या पद्धतीने बनवतात त्या पद्धतीने शेप देऊन तुम्ही बनवू शकता, किंवा स्टीमर पात्रामध्ये डायरेक्ट तुम्ही हे जर थापून घेतलं तरी चालेल. तुम्हाला कसं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी असे रोल बनवून घेतले आहे आणि आता स्टीमर पात्राला तेल लावून हे रोल सगळे मी यामध्ये घालून घेणार आहे. हाताला तेल लावून ह्या पद्धतीने मी छान असे रोल बनवून घेतले आहे. तुम्हाला त्याची साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठरवून करू शकता, गोलाकारही त्याचे करून घेऊ शकता किंवा असे रोल करून त्याच्यानंतर कट केल्यानंतर खायलाही ते छान लागतात. तर या पद्धतीने असे लांबट असे मी रोल बनवून घेते आहे आणि आता हे संपूर्ण मी स्टीमर पात्रामध्ये घालून घेतले आहे. स्टीमर पात्रामध्ये आता मी पाणी घेतलं आहे. पाणी घातल्यानंतर साधारण 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. यामध्ये लिंबूचं एक खाप मी घालणार आहे. लिंबूचा खाप घातल्यामुळे ते पाण्याचं जे लिंबूचा फ्लेवर असतो तो ह्याला छान लागतो आणि चवीलाही ते छान लागतं. ह्यामुळे मी लिंबू पाण्यात घातला आहे स्टीमर पात्रामध्ये खाली आणि त्यामध्ये लिंबू आणि पाणी हे दोन्ही घालून वरती स्टीमला मी ठेवलेलं आहे आणि 15 मिनिटासाठी मी व्यवस्थित हे शिजवून घेणार आहे. 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी छान असं हे व्यवस्थित शिजून झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर याचे या पद्धतीने मी कट करून घेणार आहे. तर थंड झाल्यावरती एक प्लेटमध्ये काढून आता मी व्यवस्थित याचे कट करून घेणार आहे. या पद्धतीने हे व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला आवडेल त्या आकाराचे तुम्ही कट करून घेऊ शकता. मोठे कट हवे असेल तर मोठे कट करू शकता किंवा असे गोलाकार कट केले तरी चालेल. खायला छान लागतात, दिसायलाही सुंदर दिसतात. तर या पद्धतीने जर तुम्ही रोल केला तर या पद्धतीने गोलाकार असे कट करून घ्यायचे. आणि आता आपण याला फोडणी देणार आहोत, त्यासाठी हे थंड झाल्यानंतर व्यवस्थित कट करून घ्यायचे. आता हे तुम्ही कट तळून देखील खाऊ शकता किंवा असे देखील तुम्ही वाफेवर शिजल्यानंतर गरम गरमही ते खायला छान लागतात किंवा शाडो फ्राय करूनही खाऊ शकता. आपण याला फोडणी देणार आहोत, त्यासाठी कढईमध्ये मी एक पात्र घेतलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे, 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच आपण यामध्ये बाकीची सामग्री घालणार आहोत. मोहरी छान तडतडल्यामुळे फोडणी छान बसते, त्याच्यामुळे मोहरी संपूर्ण तडतडल्याशिवाय पुढची फोडणी करायची नाही आहे. 1 चमचा मोहरी घातले, 1 चमचा जिरे घातले, 2-3 हिरव्या मिरच्या उभे चिरून घेतल्या त्या घातल्या, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 1 चमचा पांढरे तीळ मी घालून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये मी हे संपूर्ण कट केलेले ज्या मुठी आहेत त्या घालून आता व्यवस्थित अशा ह्या मी शाडो फ्राय करून घेणार आहे. थोडासा हलकासा सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत आपण परतून घ्यायचे, मंद आचेवर परतायचे म्हणजे त्याला चव छान येते. सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत मी व्यवस्थित परतून घेणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.